आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यात नववीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. हा मृत्यू हृदयविकाराच्या धक्क्यानं झाल्याचं बोललं जात आहे. वैद्यकीय विभागाकडून याची शहानिशा करणं सुरू आहे. खेड राजगुरुनगरमध्ये ही धक्कादायक घटना समोर आली आहे. बुधवारच्या सकाळी शाळेत स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम सुरू झाला तेव्हा नववीत शिकणाऱ्या स्नेहा होलेला अस्वस्थ वाटू लागलं. मग अचानक तिला चक्कर आली. शिक्षकांनी तातडीनं तिला रुग्णालयात हलवलं, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. केवळ चक्कर आल्यानं स्नेहाचा मृत्यू कसा काय होऊ शकतो? नक्कीच तिला वेगळा काहीतरी आजार असू शकतो, पण तो नेमका कोणता? खरंच तिला हृदयविकाराचा झटका आला का? स्नेहाच्या पालकांना याबाबत काही कल्पना होती का? इतक्या लहान वयात खरंच हृदयविकाराचा झटका येतो का? येत असेल तर त्याची नेमकी कारणं काय आहेत? ती कारणं नेमकी कशी ओळखायची? त्यातून या लहानग्यांचा जीव कसा वाचवायचा? असे अनेक प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेत, जे पालकांची चिंता वाढवणार आहेत. स्नेहाचा मृत्यू नेमका कशाने झाला आहे याबाबतची शहानिशा खेड तालुका वैद्यकीय विभागाकडून केली जाते, अशी माहिती वैद्यकीय प्रमुख विलास मानेंनी दिली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.